सभापती महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025 विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्याबाबतचा माझा हा प्रस्ताव आहे. विधानसभेची सहमती घेऊन दोन्ही सभागृहांच्या 65 सदस्यांच्या संयुक्त समितीकडे त्यावरील प्रतिवृत्त 6 महिन्याच्या आत सादर करण्याबाबत अनुदेश देऊन विचारार्थ पाठवण्यात यावे, असा मी या निमित्तानं प्रस्ताव मांडतो. सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं की या ठिकाणी नोटिफिकेशन झाल्यानंतर भूसंपादन झालं नाही आणि भूसंपादन झाल्यानंतर जर 1 वर्षाच्या आत झालं नाही तर 2 वर्षापर्यंतही भूसंपादन करण्यासाठी त्याची मुदतवाढ देणे इतका फक्त मर्यादित हा विषय आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आज उभे राहिलेले आहेत. नोटिफिकेशन झाल्यानंतरचा हा विषय तुमचा जरी असला तरी भूसंपादनाच्या संदर्भामधले जे प्रश्न आहेत ते अद्याप या राज्यामध्ये सुटले गेले नाही. सभापती महोदय, पूर्वीच्या कालखंडामध्ये भूसंपादनासाठी जी रक्कम दिली जात होती त्या रक्कम आताच्या सरकारच्या कालखंडामध्ये ते निम्म्यावरून आली. म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी शेतीसाठी संपादित करायच्या, मोठ्या प्रमाणावर जमीन महामार्ग तयार करायचे, रस्ते तयार करायचे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या हक्काच्या आहेत, ज्यांच्या आयुष्यभराचे त्याच्यात उदरनिर्वाहाचं साधन आहे, पिढ्यानुपिढ्याची जे जमीन आहे ते मातीमोल भावामध्ये घ्यायचं हे सरकारचं जे धोरण आहे ते बदलण्याची आवश्यकता आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या कालखंडामध्ये 2014च्या सुमारास आपल्याही राज्यामध्ये जेव्हा नवीन सरकार ज्यावेळेस आलं होतं त्या कालखंडामध्ये आपल्या राज्यामध्ये शेत जमिनीसाठी पैसा देत असताना लार कायद्यानुसार आपल्याला या ठिकाणी साधारणतः शेत जमिनीच्या याच्या 4.5 पटीनं रक्कम आपल्याला दिली जात होती. आणि आता अलीकडे ज्या काल आपण कायदा बदलवला आणि या कायदा बदलवल्यानंतर आता त्यासाठी दुप्पटच रक्कम मिळायला लागलेली आहे. मग अध्यक्ष महोदय, एका बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्यांच्या जमिनी मातीमोल भावाने घ्यायच्या, हे धोरण शेतकऱ्यासाठी योग्य नाही आहे. मला वाटतं महामार्गावरील जेवढ्या काही जमिनी तुम्ही घेत आहात यासाठी समृद्धी महामार्गासाठी एक न्याय, तुमचा शक्तिपीठ काय चाललेलं आहे त्यासाठी एक न्याय, आणि आत्ता जे महामार्ग घेऊ इच्छिता तुम्ही त्यासाठी एक न्याय. म्हणजे समृद्धी महामार्गासाठी वाहनातून मागेल तेवढा किंमत तुम्ही त्या ठिकाणी दिली, कारण तो तुमचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. मग शेतकऱ्यांनी स्वतःहून जमिनी द्यायला सुरुवात केली, कारण पैसा मिळत होता.
आता शक्तिपीठासाठी ते धोरण तुम्ही अवलंबत आहे, परंतु इतर महामार्ग जे आहेत त्या महामार्गासाठी बाकी तुम्ही निम्म्याच पैसे द्यायला लागलेले आहेत. मग हे विसंगती का? या ठिकाणी माझी विनंती राहणार आहे की शेतकऱ्यांच्या शेतजमिनी घेत असताना त्यांनी त्या स्वतःहून दिल्या पाहिजे, त्यांच्यावर जबरदस्ती करता येता कामा नये. आज शेतजमिनी स्वतःहून जर द्यायच्या असतील तर त्या शेतकऱ्याने स्वतःहून देण्यासाठी तेवढा त्याला कम्पेन्सेशन दिलं गेलं पाहिजे, त्याला मोबदला दिला गेला पाहिजे. हा कोणता धोरण आहे तुमचं? हा मार्ग झाल्यानंतर महामार्गालगतच्या जमिनी ह्या NAच्याच धरल्या पाहिजे. NA potential आहे त्याला, म्हणून NA potential धरून त्या भावाप्रमाणे त्यांना किमती मिळायला पाहिजे. आणि हे धोरण तुमचं आत्ता अगदी 2015पर्यंत होतं, 16 आपला उद्धवजींचं सरकार अशापर्यंत होतं आणि नंतरच्या कालखंडामध्ये धोरण बदलवलं. म्हणजे शेतकऱ्यावर एका दृष्टीने आत्महत्या करण्याची वेळ आणलेली आहे. माझा प्रश्न आहे या संदर्भामध्ये की हे धोरण तुम्ही पूर्वीसारखं धोरण परत घेणार आहात का? आणि एकाच ठिकाणी एक नाही असं का करताय? म्हणजे शक्तिपीठ करताना वेगळा भाव द्यायचा, समृद्धी करायचा वेगळा भाव करायचा, आणि त्या ठिकाणी इंदोर बंगलोर करायचं असेल किंवा इंदोर हैदराबाद करायचं असेल तर त्या ठिकाणी वेगळे भाव करायचे. हे मला वाटतं या शेतकऱ्यांवर अन्याय करणारं आहे. या बिलामध्येही या अनुषंगानं तुम्ही भूमी संपादनाचा विषय टाकलेलाच आहे, कारण भूमी संपादन या ठिकाणी तुम्हाला करावं लागणार आहे. मग भूमी संपादन करत असताना त्यांना काय रकमेनं देणार आहात पैसा, कोणत्या रकमेनं तुम्ही त्यांना पैसा देणार, हे या निमित्तानं समजलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे बिल जे आहे हे एका वर्षापासून 2 वर्षापर्यंत मर्यादित जरी असलं तरी या संदर्भातल्या प्रश्नांचे उत्तर मला हवी आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच विरोधी पक्षनेते असताना एक भाषण केलं होतं आणि त्यांनी उद्धवजींच्या कालखंडामध्ये उद्धवजींना प्रश्न विचारला होता की तुम्ही काय शेतकऱ्यांच्या जीवावर उठलात का, शेतकऱ्यांना मारता आहात का, हे कुठलं धोरण तुम्ही घेतलेलं आहे, आता काय महागाई स्वस्ताही आली आहे का, तुम्ही पूर्वीच्या भावात जर तुम्ही 4.5 पट देत होते तर आता 2 पट रक्कम का देऊन राहिलेलं आहे? हे प्रश्न वारंवार वारंवार उद्धवजींना देवेंद्रजी फडणवीस यांनी विचारले होते. आता मी हाच प्रश्न देवेंद्रजींना विचारतोय की आता का महागाई आली आहे का, का शेतकऱ्यांच्या उरावर कशासाठी बसल्यात तुम्ही, कशासाठी त्यांचं जीवन उद्ध्वस्त करतात तुम्ही? तुमच्या प्रकल्पासाठी शेतकऱ्याचे जीवन उद्ध्वस्त करायचं आणि त्याच्या जमिनी कमी किमतीमध्ये घ्यायचं, हे कुठलं धोरण आहे? हे त्यांनी बोललेले शब्द आहे, माझे नाही हे शब्द. आणि मग अशा स्वरूपात आपण सत्तेमध्ये आल्यानंतर बाकी धोरण बदलवायचं आणि आपण सत्तेमध्ये विरोधात असताना बाकी भूमिका बदलवायची, हे योग्य नाही. आपली जी विरोधी पक्षामध्ये असताना जी भूमिका आहे त्या भूमिकेशी सहमत राहून या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा अशी माझी आपली विनंती आहे. महाराष्ट्रामध्ये यापुढे शेतकरी आपल्याला जमिनी देणार नाही.
स्वखुशीनं तो जमिनी देणारच नाही. कारण काय आहे की त्याला इतक्या नाममात्र 3 लाख आणि 5 लाख रुपये एकरनं जमीन आहे. कुठल्या जमिनी 3 लाख रुपये? आता रेल्वेसाठी आमच्याकडे जमिनी जात आहे, रेल्वेसाठी जमीन घेताना 3 लाख रुपये एकर. आमच्याकडे जे हैदराबाद मार्ग झाला, इंदोर हैदराबाद, त्यासाठी 10 लाख रुपये एकर. अरे 10 लाख रुपये हेक्टर, not acre. आणि मग अशा ठिकाणी 4 लाख आणि 3 लाख रुपये एकरनं जमिनीचा एक प्लॉट येत नाही एने झालेला, आणि त्या ठिकाणी एने पोटेन्शियल असताना त्या ठिकाणी जर 8 आणि 10 लाख रुपये भाव तुम्ही द्यायला लागला, कोणता शेतकरी तुम्हाला स्वखुशीने जमीन देईल? आणि मग पूर्वीचं जे धोरण होतं लँड ॲक्विजिशन म्हणजे अँड रिक्विजिशन ॲक्ट, लार ॲक्टप्रमाणे या ठिकाणी तुम्ही परत पैसे देण्याची आवश्यकता आहे. आणि हे दिलं तरच महाराष्ट्रामधले धोरण तुमचे कामं जे आहेत ते सुरळीत होतील, रस्त्यांचे कामं, अन्यथा प्रकल्प बंद पडतील. माझ्याकडे एक प्रकल्प सुरू आहे तुमचा, इंदोर हैदराबाद महामार्ग. त्या प्रकल्पामध्ये 3-3 लाख रुपये आणि 5-5 लाख रुपये एकर दिले. त्या प्रकल्पामध्ये अनेक ठिकाणी विसंगती आहे. एक 15-16 प्रकारची विसंगती त्या प्रकल्पामध्ये अवॉर्डमध्ये आहे, अवॉर्डमध्ये. मग अशा ठिकाणी अवॉर्ड डिक्लेअर करून टाकलं, कुणाची संमती नाही, आमच्या शेतकऱ्यांची संमती नाही, हिअरिंगमध्ये त्यांचं ऐकणं नाही, आणि अशा ठिकाणी आपोआप एकतर्फी अवॉर्ड डिक्लेअर करून टाकायचं, शेतकऱ्याचं हे करायचं, आणि कलेक्टर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची टिंगल करतात. म्हणजे काय झालं प्रशासकीय अधिकाऱ्यांना मला माहिती नाही. अहो त्याचा आयुष्याचा रक्ताचा हाडामासाचा त्याचं ते मातीशी जुळलेलं नातं आहे आणि त्या शेतकऱ्याची टिंगल करतात. अशा ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या शेतकऱ्यांनी तो हायवे बंद पडला. मग 6 महिन्याचं काम बंद आहे, यापुढे ते होण्याची शक्यता नाही आहे. मग किमती वाढतात, किमती वाढतात, ठेकेदाराचा फायदा होतो, पण शेतकऱ्याचं नुकसान होतं ना त्या ठिकाणी. मग अशा ठिकाणी त्या पूर्वीच्या कायद्याप्रमाणे तुम्ही पैसे देणार आहात का, माझा प्रामुख्याने प्रश्न आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला मगाशी सांगितलं की इंदोर हैदराबाद हा महामार्ग आहे, त्या महामार्गावर इतक्या नाममात्र दरामध्ये ज्या किमती देत आहात ह्या किमतीचा फेरविचार करावा. जे अवॉर्ड केलेला आहे तुम्ही या ठिकाणी रद्द करता, रद्द करू शकतो आपण नियमानुसार. जर त्या अवॉर्डमध्ये त्रुटी असतील तर त्या त्रुटी दुरुस्त करण्याचा अधिकार सरकारला आहे. त्याप्रमाणे याच्यामध्ये त्या त्रुटी जेवढ्या आहेत तेवढ्या तरी त्रुटी दुरुस्त करून त्या ठिकाणी फेर अवॉर्ड करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याप्रमाणे नवीन कायद्यानुसार पैसे आपले हा नवीन कायदा जो केलेला तो रद्द करा.
शेतकऱ्यांना इतक्या नाममात्र दरांना किमती देण्याचं जे धोरण आहे सरकारचं, ते शेतकरी विरोधी धोरण आहे. शिंदे साहेब, या धोरणाचा फेरविचार करणार तर महाराष्ट्रामध्ये जमिनीच मिळणार नाही. इतक्या नाममात्र दरात कशा जमिनी देतील तुम्हाला? पूर्वी जमिनीला किंमत तुम्ही 50 लाख रुपये एकर द्यायचे आणि आता म्हणता 5 लाख रुपये एकर घ्या, हे कसं चालेल? शेतकऱ्याला तुम्ही मारता आहात, म्हणून या धोरणाचा फेरविचार तुम्ही केला पाहिजे, तरच महाराष्ट्रामध्ये सुकर तुम्हाला हे रस्त्यांचे कामं करता येतील.
हे राहिलं ना.
माझी अशी विनंती राहणार आहे की आपण याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, फेरविचार करावा. पूर्वी लार कायदा होता, त्या लार कायद्यानुसार त्या ठिकाणी तो पैसा मिळावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
सदाभाऊ खोत.